पोलीस पाटील बनले शिक्षक;सोन खुर्द व खुर्चीमाळ येथील प्रकार; घेत आहेत 2 पगार. नंदुरबार जिल्हाधिकारी व सीईओ, सर्व तहसीलदार यांना बिरसा फायटर्सचे निवेदन. नंदुरबार जिल्ह्यातील काही गावांचे पोलीस पाटील हे चक्क शिक्षकाची नोकरी करीत आहेत. अशा एकच व्यक्ती दोन पदांवर काम करून दोन्ही पदांचे मानधन घेणाऱ्यांवर कायदेशीर कडक कारवाई करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. प्रत्येक गावात शांतता व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पोलीस पाटलांवर असते. पोलीस पाटलाला दरमहा 15,000 रुपये पगार दिला जातो. महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1963च्या तरतुदीनुसार पोलीस पाटीलाची नियुक्ती जिल्हाधिकाऱ्यांकडून केली जाते. बॉम्बे विलेज पोलीस ॲक्टनुसार त्यांना विविध कर्तव्ये पार पाडावी लागतात. गुन्ह्यांच्या तपासात त्यांनी पोलिसांना सहकार्य करणे अपेक्षित असते. पोलीस पाटील हे एक प्रकारचे सरकारी पद आहे, परंतु काही गावातील पोलीस पाटील हे पदावर असणारे व्यक्ती हे मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत शिक्षक म्हणून 10,000 रुपये मानधन तत्वावर काम करीत आहेत, अशा तक्रारी संघटनेस प्राप्त झाल्या आहेत. उदाहरणार्थ अक्कलकुवा तालुक्यातील खुर्चीमाळ, धडगाव तालुक्यातील सोनखुर्द येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पोलीस पाटील काम करीत आहेत. एकच व्यक्ती दोन्ही वेगवेगळ्या पदांवर काम करून पदांना न्याय देऊ शकत नाही. अशा व्यक्ती हे शासनाची दिशाभूल करून दोन्ही पदांवरचे मानधन घेऊन शासनाची फसवणूक करीत आहेत. कोणत्याही व्यक्तीस फक्त एकाच पदावर काम करण्यास प्राधान्य देण्यात यावे. पोलीस पाटील पदावरील उमेदवारास मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत पुन्हा शिक्षक म्हणून नेमणूक करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी होणे गरजेचे आहे. ही योजना बेरोजगारांसाठी आहे, तरी गरजू व बेरोजगार उमेदवारांना डावलून पोलीस पाटील पदावर असणाऱ्या उमेदवारास शिक्षक म्हणून आदेश देण्यात आले आहेत. हे गरजू उमेदवारांवर अन्यायकारक बाब आहे. म्हणून नंदुरबार जिल्ह्यातील पोलीस पाटील पदावर असणारे व्यक्ती हे बेकायदेशीर शिक्षक व इतर पदांवर काम करीत आहे व दोन्ही पदांवरचे मानधन घेऊन शासनाची दिशाभूल करून फसवणूक करीत आहेत. अशांची सखोल चौकशी करून संबंधित दोषींवर कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून करण्यात आली आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार.